सोलापूर शहर जिल्हा भटक्या विमुक्त जाती जमाती विभाग पदाधिकारी कार्यकर्त्यांची लोकसभा निवडणूक संदर्भात देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी VJNT विभागाच्या प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवीताई बाळकृष्ण रेणके यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक दिनांक 4/4/2024ला काँग्रेस भवन सोलापूर येथे आयोजित केली होती. या बैठकीचे आयोजन पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस VJNT विभागाचे युवक अध्यक्ष युवराज जाधव, प्रदेश संघटक मल्लेश सूर्यवंशी यांनी केले होते. भटक्या विमुक्त समाज अतिशय मागासलेला आहे. माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर या भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी 400 कोटी आर्थिक तरतूद केली होती. त्यामुळे भटक्या विमुक्तांच्या जीवनात परिवर्तन घडण्याचे काम सुरू झाले होते. त्यामुळे आज अनेक जण शिक्षण घेऊन चांगल्या पदावर काम करत आहेत. आमदार प्रणितीताई शिंदे यांनीही सेटलमेंट असू द्या किंवा भटक्या विमुक्त राहत असे परिसरात विकास कामे मोठ्या प्रमाणात केली आहे. भटक्या विमुक्तांच्या जीवनात परिवर्तन घडविण्यासाठी प्रणितीताई नेहमीच प्रयत्न करतात. म्हणून आगामी लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या विजयासाठी गावोगावी वाड्या वस्तीवर जाऊन प्रचार करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. त्यावेळेस महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी सुभाष चव्हाण साहेब, VJNT जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले साहेब, प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार सर, माजी महिला अध्यक्ष अरुणाभाभी वर्मा, VJNT शहर महिला अध्यक्ष अंजलीताई मंगोडेकर, प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट चंदप्पा क्षत्री, शहर उपाध्यक्ष रमेश जाधव, प्रदेश सचिव भीमराव बंडगर, युवक अध्यक्ष पवन गायकवाड, युवक कार्याध्यक्ष हरीश गायकवाड, ज्ञानेश्वर बुवा जाधव, बसवराज क्षत्री सर, गोविंद गोविंद सिंग, उमर मदारी, विवेक जाधव, किरण रुपनर, राम कनके, धर्मेंद्र भिगारे, गुरुबा जाधव, लक्ष्मण अण्णारेड्डी, अंबादास जाधव आदी समाजबांधव उपस्थित होते.
काँग्रेस तुम आगे बढ़ो! प्रणितीताई तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहेब तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भटक्या मुक्त समाजाचा, काँग्रेस पक्षाचा।
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.